मंडळी, पुन्हा एकदा आपण या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये उभा आहे आणि खरं तर काल शेवट तारीख होती अर्ज भरण्याची, फॉर्म भरण्याची. अनेक राजकीय घडामोड्या झाल्यात, अनेकांनी फॉर्म भरले, पण माघारी घ्यायच्या तारखेलाच कळेल कोण पाण्यात आहे आणि कोण पाण्याच्या बाहेर आहे. म्हणजेच काय, मैदानात कोण आहे आणि मैदान सोडून पळून कोण जाते आणि शड्डू मारून कोण मैदानात थांबते. एकामेकाला विरोध करण्यासाठी, एकामेकाला पाडण्यासाठी हे येणाऱ्या एक दोन दिवसातच आपणाला कळेल माघारी घ्यायची तारखेला. काही जणांनी फॉर्म भरलाय, तू कसा निवडून येतोस आम्ही बघतोच, या विचारातूनच काही जणांनी त्याच्या विरोधात, एका उमेदवाराच्या विरोधात दुसऱ्या उमेदवारांनी फॉर्म भरलाय. जर तुला नाही तर मला बी नाही, तुला ना मला घाल कुत्र्याला, ही मराठी म्हण आहे. तीच खऱ्या अर्थानं निकाल लागल्यानंतर ना खरी होईल का काय याची दाट शक्यता आहे. कारण का जशी थंडी पडत चाललेली आहे ना, गारगार, आज बघा थंडीचं वातावरण भयानक गार आहे, तसं राजकीय वातावरण सध्या तापत चाललेलं आहे. फॉर्म भरताना अनेक मातब्बर युवकांनी फॉर्म भरलेले आहेत, कारण का दहा वर्ष झाली इलेक्शनच महाराष्ट्रात झाली नाही नगरपालिकेची, त्याच्यामुळे प्रत्येकाने फॉर्म भरलेला आहे. जवळजवळ जे छोटं गटतट आहेत, पाच पन्नास युवक त्याच्या पाठीचे आहेत, पाच पंचवीस युवक पाठीचे आहेत, अशांनी सध्या फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरत असताना खरं तर आपण का फॉर्म भरतोय, कशासाठी फॉर्म भरतोय, आपल्याला फक्त नगरसेवक व्हायचंय का याचा विचार करून काही जणांनी फॉर्म भरला, तर काही जणांनी आपण पुन्हा आधी नगरसेवक होतो म्हणून आपण पुन्हा एकदा नगरसेवक पदासाठी फॉर्म भरून भरला. आघाड्यांनी वेगवेगळ्या उमेदवारांना फॉर्म दिले, कभी कशी कभी गम, आघाड्यातनं तिकीट नाही मिळालं, त्यांची परिस्थिती अशी आहे. काही जणांना नव्या युवकांना आघाड्यांनी प्रथम तिकीट दिलेलं आहे का नवीन युवक आहे चला त्यांना देऊया आपण, कारण का त्यांच्याकडे मतदार वोट बँक तशी आहे. गेल्या बारीचा अनुभव राजकीय नेत्यांना असतो, कोण किती मतदान खाल्लंय, दोन नंबरला किती आहे, या बारीनं वार्ड रचना बदललेली आहे, जिगजॅग काही ठिकाणी वार्ड रचना झाली आहे, त्याच्यामुळे त्या त्यानुसार आघाड्याने हिरा इचून इचून एक एक काढला आणि उमेदवारी आपली एबी फॉर्म दिला. असं कालपर्यंत तरी चित्र संध्याकाळपर्यंत स्पष्ट होतं. तुम्ही जर बघचाल तर ही निवडणूक आहे, ठीक आहे. यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला आठवते का बघा, आठ ते दहा वर्षाच्या मागं यात जयसिंगपूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये येण्यासाठी निवडणूक लागली होती नगरपालिकेची आणि यड्रावकर गट म्हणजे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विरोधात तारांनी आघाडी व इतर सगळेच पक्ष, त्यावेळेस भाजप बीजेप सगळे इतर पक्ष यड्रावकर गटाच्या विरोधात शड्डू ठोकला होता आणि जयसिंगपूर शहराने त्यांना घवघवीत यश दिलं होतं. एक नगराध्यक्षासह नऊ नगरसेवक होते त्यांच्याकडे. एवढा असताना सुद्धा ते वर्षाच्या आसपास मला वाटते लयतले वर्ष ते दीड वर्षाच्या आसपास सगळे राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणजेच यड्रावकर गटाकडे गेले.
सगळ्या त्या नगरसेवकांनी नांगी टाकली आणि तिकडे गेले. जर विरोधकच जिवंत नसतील या सभागृहामध्ये तर मग त्याचा उपयोग काय असा बी प्रश्न मतदारांना पडलेला आहे. ज्यांना आम्ही निवडून दिलं ते विरोधक म्हणून जिवंत राहिलेच नाहीत. गेल्या मागच्या टर्नला नऊ वर्षाच्या मागे निक- निवडणूक लागली होती, निकाल लागला होता, त्याच्यानंतर मग आम्ही आता का विरोधकांना निवडून देऊ असा कल कुठंतरी जयसिंगपुरात मतदारांच्या मनामध्ये आहे. का उगाच आम्ही वाईट कुणाचं तर घेऊ? त्याच्यामुळे जयसिंगपूर शहर खरं तर दहा वर्ष मागं गेले, दोन हजार पंचवीस आहे, पण जयसिंगपूरची परिस्थिती जर विचार केला तरी जवळजवळ दहा वर्ष मागं गेलं असं बऱ्याच मतदारांचं, जाणकारांचं, वडीलधारी मंडळीचं मत आहे. आम्ही ज्यावेळेस फिरतो ना त्यावेळेस बंद कॅमेरा आड चर्चा होत असतात आणि त्या चर्चाच आम्ही जे म जनतेच्या मनात आहे, मतदाराच्या मनात, ते आम्ही आता तुमच्यासमोर बोलतो. म्हणून मतदारांनी ठरवलं ह्या बारीनं विरोधकांना निवडून देता पुन्हा एकदा यड्रावकर गटाला आपण निवडून द्यावं का, हा प्रश्न सध्या विदोर विरोध मतदारांच्या मनामध्ये सल खात आहे. आणि यातूनच कुठंतरी इलेक्शनचा जो निकाल आहे तो सरळ सरळ एका गटाला सत्ता काबीज करण्यासाठी पुरेसा आहे असं वाटतंय. कारण एक नगराध्यक्षसह त्याच्या अनेक नगरसेवक सत्ता स्थापन होऊ शकते, एवढे नगरसेवक निवडून येऊ शकतात असं मतदारांचं आणि जाणकारांचं मत आहे. कारण विरोधकच नाहीत राहिले, पुन्हा आता आघाड्या झाल्यात, आघाड्यावर आघाड्या झाल्यात. म्हणतात आम्ही जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी येऊ, जयसिंगपूरच्या सुशोभीकरणासाठी येऊ, जयसिंगपूर डेव्हलप करू. मग जयसिंगपूर आतापर्यंत डेव्हलप झालं नाही का? विरोधक म्हणून तुम्ही पाच वर्ष कुठं होता? मग तुम्ही आता इलेक्शन लागली म्हणून सगळी एकत्र आला, पण गेले दहा वर्षे जयसिंगपूर शहरात रस्त्याची अवस्था, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अनेक मूलभूत गरजा असतात नागरिकांच्या, तेव्हा तुम्ही विरोधक म्हणून कुठं होता? का रस्त्यावरची तुम्ही लढाई लढला नाही? का मोर्चे नगरपालिकेवर काढले नाहीत? का विरोधकांवर तुम्ही हल्लाबोल केला नाही? आता इलेक्शन आली म्हणून तुम्ही समोर आला आणि आम्हाला त्यांना विरोध करायचा आहे ह्या नगरपालिकेत सत्तेत जाण्यासाठी, राजकारणासाठी. जयसिंगपूर नागरिकांसाठी खरंच तुम्हाला लढायचं असतं तर नऊ दहा वर्ष तुम्ही रस्त्यावरची लढाई लढला असता, पण लढला का तुम्ही नाही? आता निवडणूक आली म्हणून तुम्ही समोर आला असं बऱ्याच जयसिंगपूर शहरातील मतदारांचं सध्या मत आहे, नागरिकांचं मत आहे, युवकांचं मत आहे आणि जे विद्यार्थी आहेत त्यांचं सध्या मत आहे. त्याच्यामुळं कुठंतरी ही निकाल एक एक कलमी धोरणानुसार म्हणजे एकाच गटाकडे जात आहे का याची दाट शक्यता सध्या तरी आत्ता वर्तवली जात आहे फॉर्म माघारी घ्यायच्या आधीच. कारण काही सगळी घडामोडी पहिली दहा वर्षापासून आपण बघतोय, दिलं ना निवडून विरोधकांनी, पण विरोधक जिवंत राहिले नाहीत हाच खऱ्या अर्थाने मुद्दा राहतो. जर जिवंत विरोधक जर या सभागृहामध्ये जिवंत राहिले असते तर आता नागरिकांनी विचार केला असता, पण विरोधकच जिवंत राहिले नाहीत, ते सगळे सत्ताधारी गटाकडे गेले. त्यातले बरेच मला वाटतं विरोधक आत्ता यड्रावकर गटाशी सलगी करून आपापलं पद, नगरसेवक पदाचं पदाची उमेदवारी शाबूत ठेवलेली आहे असं एकंदरीत पत्रकार परिषदेमधून फॉर्म भरलेल्या या सगळ्या घडामोडीतून आपल्याला दिसत आहे. मग पुन्हा नवीन होऊ घातलेले जे आघाड्या आहेत, जे विरोधक आहेत, ते राहतील का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो. कारण का मागचा अनुभव जयसिंगपुरातल्या नागरिकाला आहे, मतदारांना आहे. त्याच्यामुळं पुन्हा विरोधकांना जर आपण दिलं संधी तर विरोधक जिवंत राहतील का असा प्रश्न आहे. म्हणून त्यापेक्षा यड्रावकर बरे असे मतदार काही जण म्हणत आहेत. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो, मी जरी आता ही बातमी केली तर बऱ्याच जणांना काय वाटेल विरोधकांना, ही यड्रावकरांचं पाकिट घेऊन आलाय काय. मी यड्रावकराकडून एकही रुपया घेतलेला नाही. कधीही माझी नार्को टेस्ट करा, कधीही माझा सी डी आर काढा. लोणारी टाइम्स न्यूज चॅनल आणि विजय धंगेकर कधीही पैशाला लालची नाही, हेच शेवटी शेवटी जाता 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 सांगतो. पण जी वस्तुस्थिती आहे, जी गेल्या दहा वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये आपण बघतो, ती वस्तुस्थिती मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.